नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी चंद्रकांत माळी, मानसी ॲग्रो फार्म, शनी मांडळ, तालुका जिल्हा नंदुरबार. बरेच आपले शेतकरी बांधवांच्या कमेंटही आल्या, फोनही आले की व्हिडिओ बनवा, अजून येत नाही व्हिडिओ. परंतु एवढं लेट होण्याचं कारण थोडे काम, प्रायव्हेट जॉबची कामं बी होती आणि मधास तरी तब्येतही थोडी बरोबर नव्हती, त्यामुळं ते लेट झालं. आणि मग अशी मी बोललो होतो मागच्या व्हिडिओत की आपण पेरू लागवड जो हा विषय, लागवडीचा रोपपासून ड्रीप सुरुवातीपासून मॅनेजमेंट तर शेवटपर्यंत किती खर्च आला, कसा कसा आला, त्या गोष्टी कशा मॅनेज केल्या, कमीत कमी खर्चात कसं केलं, ते आपण सगळी डिटेल मी या व्हिडिओत लिखित सहित देणार आहे की कुठल्या गोष्टी कितीला भेटल्या, कितीला खर्च आला, काय त्या हिशोबानं. दुसरी गोष्ट शेतकरी बांधवांनो, पेरू जे परिस्थिती यावर्षी पेरूचे मार्केट जे ढासळलंय याची बरीच कारणं आहेत. कारण जे शेतकरी बांधव नवीन लागवडवाले होते किंवा ज्यांच्या लागवडी झालेल्या होत्या किंवा जे नवीन होते, फक्त व्हिडिओ बघून ही एक गोष्ट पक्की मान्य करावं लागेल की जानेवारी फेब्रुवारी छाटणी घ्यायच्या 50-60 रुपये भाव भेटतो, या वेळेत छाटणी घ्यायची 50-60 रुपये भाव भेटतो, तोही एक परिणाम पक्का झालेला आहे. दुसरी गोष्ट, सगळ्यात मेन कारण फळबागेमध्ये पेरूमध्ये जे फेब्रुवारी, जानेवारी फेब्रुवारी छाटणीनंतर पूर्ण उन्हाळ्यातनं जो भार गुजरतो <clears throat> निघतो, तो एप्रिल मे पर्यंत जवळजवळ बऱ्यापैकी शेतकऱ्यांना किंवा जे समजा ज्यांचं थोडंफार ट्रीटमेंटमध्ये म्हणा नियोजनात चुकतं किंवा कमी जास्त होतं, तर कळीगडपासून तर फळ ड्रॉपिंग होण्यापर्यंत खूप मोठे प्रॉब्लेम येतात. बऱ्याच शेतकऱ्यांचे फळ ड्रॉपिंग होते पाण्याअभावी, बाकी शेतकऱ्यांचा माल कमी निघतो, पाणीही कमी पडत असतं उन्हाळ्यात. परंतु जो गेल्या वर्षी म्हणजे ह्याच वर्षी मे मध्ये जो पाऊस पडला जबरदस्त, कारण आतापर्यंत पूर्ण पावसाळ्यात जून पासून तर आता ऑगस्ट एंडिंग झाली, सप्टेंबर स्टार्ट झाला होईन उद्यापासून समजा, आतापर्यंत पाऊस पडलेला नाहीये, गावातल्या नदीला पाणी आलेलं नाही, साधं ओढा सुद्धा एखादा चालू झालेला नाही. तेवढा पाऊस मे मध्ये जो पाऊस पडला ओव्हरऑल महाराष्ट्रात सगळीकडेच म्हटलं तरी चालेल, तर गावातली माझ्या गावातली नदी दोन वेळेस फुल वाहून निघाली होती, एवढा पाऊस मे मध्ये पडला. तर त्याच्यात काय झालं, टेम्परेचरचं अडचण आली नाही, ड्रॉपिंग झाली नाही, माल जबरदस्त सेट होता, जेवढा सेट होता तेवढा पूर्ण तयार झाला आणि मालही भयानक प्रमाणात मार्केटला आला. आणि आला म्हणजे तो एकच सोबत आला या गेल्या 15-20 दिवसात, एक महिन्याच्या अंदरमध्ये सगळा. परत दुसरं एक कारण की जे मार्केट आहेत आपले मेन मेन, मुंबई म्हणा, इकडं दिल्ली म्हणा, उत्तर प्रदेशकडची म्हणा किंवा इकडं सुरत म्हणा, की ओव्हरऑल भारतात पाऊस खूप जास्त प्रमाणात आहे. नेमक्या ह्याच परिस्थितीत जेव्हा शेतकऱ्यांचा माल चांगल्या प्रकारे आणि जास्त प्रमाणात निघायला लागला, तेव्हा नेमक्या मार्केट साईडला पाऊसही जास्त होता. आणि पाऊस राहिला तर आपल्याला माहिती आहे सगळ्याच गोष्टींवर परिणाम होतो, दळणवळणापासून तर सगळ्याच गोष्टींवर, म्हणून देखील ते कारण आहे. म्हणून शेतकरी बांधवांनो, आणि आपण शेती करत आहोत, एक गोष्ट लक्षात ठेवायची, ज्याच्यात 90% शाश्वती नाहीये, हे पकडूनच चालतो शेतकरी की 90% सक्सेस नाहीये. तर एखाद वर्ष, गेल्या वर्षी शेतकऱ्यांनी 50-60 रुपयापर्यंत जागेवर दिलेला आहे. ठीक आहे ना, आपण आता ह्या सापडलोय या पहिल्या वर्षी, एखाद वेळेस येऊ शकतं आपल्यासाठी बी एखादा भार, एखादं वर्ष असं येऊ शकतं की आपण 50, 60, 70 रुपये आपणही जागेवरनं देऊ शकतो. आणि पेरू हे पीक असं आहे, सुरुवातीलाच तुमचा लागवडीला सुरुवात पहिल्या वर्षी लागवड, रोप म्हणा, मशागत म्हणा, ड्रीप म्हणा, इतर खर्च म्हणा, वर्षभर पहिल्या वर्षी खर्च जास्त होणार आहे. परंतु नंतर 6-6 महिन्यांनी आपण भार घेत असतो, नंतर खर्चही कमी लागतो. फक्त एवढं आहे, फॉर्म संख्या वाढते म्हणून फॉर्म आणि मजुरी थोडी प्लस होते, परंतु सरासरी बऱ्यापैकी मेंटेन होतं. त्यामुळं घाबरून जायचं काम नाहीये. जे आहे ते व्यवस्थित चालू द्या. फक्त छाटणीचं नियोजन बघा. मार्केटला पेरू हा वर्षभर विकला जातो. जे मी शेतकऱ्यांशी बोलणं झालं, व्यापाऱ्यांशी झालं किंवा ताल तपास केला इकडनं, ठराविक काळ किंवा सण आहेत की ज्या दिवसात 10-12 दिवस असे असतात की जिथं मार्केटही बंद असू शकता किंवा जर फळाची क्वालिटी नसेल तर तो माल तर रिजेक्ट होणारच आहे. परंतु जर आपला माल क्वालिटी असेल, टनेजमध्ये निघाला नाही, भाव आपल्या हातात आहे, पण जर उत्पन्न आपण मनासारखं काढलं तर वर्षभर पेरू विकला जातो, वर्षभर परवडतो. म्हणून छाटणीचं नियोजन घ्या व्यवस्थित. एक सोबत सगळा माल येणार नाही या हिशोबानं. आता तुम्ही म्हणशाल, तुम्ही सांगत आहात की छाटणीचं नियोजन घ्या, काय सगळे शेतकरी महाराष्ट्रातले एकत्र येऊन मिटिंग करून असं नाही ठरू शकत की नंदुरबार जिल्ह्याने या महिन्यात छाटणी घ्यायची, सोलापूर, नगर, इंदापूर या महिन्यात, तसं शक्य तर नाहीये. शेतकरी एवढा जवळ येणं, एक सोबत संभाषण होणं शक्य नाहीये.
परंतु तरी आपापल्या पद्धतीनं जरी आपण थोडा वेळ काढून 1-2 महिने मागे पुढे इकडं तिकडं छाटण्या घेतल्या तर 100% मार्केट स्टेबल राहील. आणि दुसरी गोष्ट विचार केला, मी आता सांगणारच आहे आणि आपल्याला अतिशयोक्ती पटत नाही, आपण हुलथापा मारायचे कामं करत नाही व्हिडिओत. जे आहे ते प्रामाणिकपणे, जे खरं आहे तेच, जेवढं निघालंय तेवढं. उगीच काहीतरी 10 लाखाचा आणि 12 लाखाचा आणि 20 टन आणि 40 टन एकरी माल, जेव्हा माणूस त्या गोष्टीत कुदतो, करतो सगळं, तेव्हाच कळतं की खरंच हा माल काढणं एवढं सोपं आहे का? सोपं बी नाही आहे. बाकी म्हणता की पेरू शेती ही रॉकेट सायन्स नाही आहे, परंतु तेवढी सोपी पण नाही आहे. कारण बऱ्याच शेतकऱ्यांशी बोलणं झालं, ह्या गेल्या, सॉरी, सध्याच्या वर्षी पडलेल्या बाजारभावामुळं बरेचसे शेतकरी लॉसमध्ये देखील गेलेले आहेत. तर याच्यात ज्या शेतकऱ्यांची लागवड झालेली असेल किंवा आता पहिला बहार काढला गेला असेल, सापडले असतील, तर पुढचं नियोजन शेतकरी बांधवांनो मार्केटच्या परिस्थितीनुसार करा. छाटणी कधी घ्यायची, कशी घ्यायची, आपला माल कधी येणार आहे मार्केटला, त्या हिशोबानं सगळं नियोजन करा. दुसरी गोष्ट, जे नवीन लागवड करत असतील किंवा विचार करत असतील, भरपूर लागवडीही वाढते, मान्य आहे. परंतु जर आपण नगदी पिकांचा, जे पारंपरिक पिकं घेतोय त्यांचा विचार केला, प्रामाणिकपणे सांगतो शेतकरी बांधवांनो की अक्षरशः लोक शेती सोडायला लागलेत बाकीचे, कापूस, सोयाबीन, मका, कांदा यामुळं. परंतु काय आहे, वडिलोपार्जित आहे, व्यवसाय आहे, त्याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही सगळ्यांना बाहेर काम बघणं किंवा काय. त्यामुळं बाकी शेतकरी नाविलाजानं देखील बाकी शेतकरी करत आहे. आणि काही शेतकरी असे आहेत जे स्मार्ट नियोजन, व्यवस्थित कुठली पिकं घ्यायची किंवा जे काही पारंपरिक जरी पिकं आहेत, परंतु व्यवस्थित नियोजन करून चांगलं उत्पन्न काढून ते आजही प्रॉफिटमध्ये आहेत. शेती परवडत नाही असा विषय नाही आहे. नियोजनबद्ध केली तर शेती परवडतेच. आणि शेतीवरच भरपूर शेतकरी आतापर्यंत लखोपती, करोडपती देखील झालेले आहेत आणि होत पण आहेत. परंतु जर आपण नियोजन नसेल आपलं तर शेतीत लॉस हा पक्का होणार आहे. राहिली गोष्ट पेरू बागेची, जे आपण जे समजा शेतकरी पारंपरिक पिकं घेते, जर तुम्हाला हा विचार असेल मोबाईलवर, यूट्यूबवर व्हिडिओ बघून की याने 15 लाख कमवले, त्याने 15 लाख कमवले, 12 लाख कमवले, तर तुमचं पेरू शेतीत येण्याचं काही कारण नाही, येऊही नका. कारण अशा बऱ्याच गोष्टी आहेत यूट्यूबवर. यूट्यूबवर बघायला लागलं की प्रत्येक धंदा, तो ट्रेडपासून असो, एक्सपोर्ट असो, का एखादा बिझनेस टाकायचा असो, प्रत्येक धंदा माणसाला प्रॉफिटमध्ये दिसायला लागतो आणि स्वतः तेव्हाच करोडपती समजायला लागतो माणसाला. ही स्थिती यूट्यूबवर अशा भूलथापा देणाऱ्या व्हिडिओ राहतात.
की प्रॉपर खरं नाही कोणी दाखवत, फक्त एवढं आलं, एवढं उत्पन्न झालं, एका वर्षात एवढे कमवले. राहिली गोष्ट शेतकरी बांधवांनो, काही गोष्टी सगळ्याच खोट्या आहेत मी असं म्हणत नाही, आहेत खऱ्या पण आहेत, तेवढे कमवले पण आहेत, तेवढे करोडपती बी झाले आहेत लोक, शेतीत असो किंवा दुसऱ्या बिझनेसमध्ये असो. परंतु त्यामागे त्यांचा कालावधी आहे, ते एका वर्षात झालेलं नाही आहे. ते म्हणताना कुठलीही गोष्ट एका दिवसात होत नाही, पण एक दिवशी नक्की होते. काय म्हणतो, एका दिवसात होत नाही पण एक दिवशी नक्की होते. तो त्यांचा 2, 4, 5, 10 वर्षाचा संघर्ष बी असतो, तेवढी मेहनत असते, तेवढे डिप्रेशनमध्ये गेलेले असतात, तेवढा पैसा लावलेला असतो, तेवढा लॉस बी असतो सहन केलेला, आणि नंतर कुठंतरी 2, 4, 5 वर्षात, एका वर्षात ती तेवढी सक्सेस भेटते 5 वर्षाची मेहनतीला, तेव्हा कुठंतरी ते सक्सेस होता. आणि त्या आपल्याला त्यांचा त्या मनोगत म्हणा, व्यथा म्हणा, त्या गोष्टी सगळ्या माहिती पडतात. पण आपण फक्त विचार करतो की याने एका वर्षात एवढे कमवले, एका वर्षात नाही, त्याच्या मागे त्याचा 5-10 वर्षापासून चाललेला संघर्ष होता, मेहनत होती. म्हणून या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. दुसरी गोष्ट शेतकरी बांधवांनो, मी म्हणलो होतो की लिखित आपल्या या बागेला किती खर्च आला, किती उत्पन्न निघालं आणि राहिलेलं किती आहे, तो पूर्ण डिटेल मी तुम्हाला दाखवतो लिखित जे खरं आहे. आता पहा, आपण लागवड केली 1200 रोपांची, परंतु त्याच्यात आपण टोटल 1100च्या हिशोबानं हे सगळं बघितलेलं आहे. तुम्ही बघू शकता, पॉज करून डिटेलही बघू शकता. सुरुवातीला रोप 1100 रोप 25 रुपये प्रमाणे 27,500, त्याच्यात जाऊन आणायचा थोडा 2-3 हजार रुपये तो खर्च वगैरे काही पकडलेला नाही. राहिली गोष्ट ड्रीप, 11,000चं लोकल ड्रीप केलं होतं मी, कारण हा आपण स्वतःच करायचा निर्णय घेतला म्हणून घरच्यांकडनं कुठलाही सपोर्ट न घेता एक जिद्द होती करून दाखवायचं आहे, म्हणून सुरुवातीला आपण लोकल ड्रीप टाकलं. परंतु ते 6-8 महिन्यानंतर ड्रीपची खतं जसं द्यायला लागलो तसं ते थोडं प्रॉब्लेम द्यायला लागलं. त्यामुळं आपण जे आपलं चांगल्या क्वालिटीचं कापसाचं ठिबक होतं ड्रीप, ते आपण नंतर याच्यात वापरलं, परंतु असो ठीक आहे. त्याच्यानंतर ड्रीपची खते, ड्रीपची खते म्हणलं तर रोप लागवडपासून तर पहिला भार काढेपर्यंत व्यवस्थित. याच्यावर दोन गोष्टी अवलंबून शेतकरी बांधवांनो, तुम्ही कुठल्या दुकानावरनं घेते, उधारीवर घेते का रोखवर घेते, या गोष्टींचा खूप फरक पडतो मार्केटला. म्हणून जिथं व्यवस्थित चांगले भाव आहेत, कमीमध्ये भेटते, चांगल्या कंपनीचं ते तपास करून घेतल्यावरही खूप मोठा फरक पडत असतो. तर आपल्याला लागली 10,000ची ड्रीपची खतं, जे आपण 3 19 12 61 वगैरे युमिक, ग्रॅन्युअल, पेसिलो, निमॅटोडसाठी जे काही सोडत असतो ते सगळं याच्यात आलं. त्याच्यानंतर 3 महिन्यांनी आपण पहिला बेसल डोस नॉर्मल दिला होता. एक निंबोडी पेन, एक DAP, एक सुपर फॉस्फेट बॅग वगैरे रिंग करून पप्पांनी द्यायला लावला होता. तो 3000चा झाला. त्याच्यानंतर मेन बेसल डोस जो दिला छाटणीनंतर 8व्या महिन्याला, 9व्या महिन्याला जेव्हा आपण छाटणी घेतली, त्याच्यानंतर जो मेन बेसल डोस भरला तो 10,000चा होता. 9.5 ते 10 हजारात पूर्ण होतो बेसल डोस. त्याच्यातही सांगून देतो, समजा जे नवीन शेतकरी असतील की बेसल डोसमध्ये काय काय द्यायचं. बेसल डोसमध्ये तुमच्याकडं कुजलेलं शेणखत पाहिजे, 2, 3, 4 ट्रॉल्या जेवढं काही उपलब्ध होत असेल एका साईडला किंवा बाकी दोन्ही साईडला शेणखत टाकून त्याच्यावर 2 बॅग एकरी, 2 बॅग निंबोडी पेन, 2 बॅग DAP, 2 bag super phosphate. त्याच्यानंतर एक कॉम्बी किट येते, बऱ्याच कंपन्यांची येते कॉम्बी किट, ज्याच्यात zinc, boron, ferrous, manganese, sulphur, magnesium आणि बायोपॉवर वगैरे सीवीड सगळ्या गोष्टी असतात. ती एक कॉम्बी किट. त्याच्यानंतर सोबत खोडकीड वगैरे काही त्रास नको द्यायला म्हणून ग्रॅन्युअल फिप्रोनिल 5 kg आणि जर वापरत असाल शेतकरी बांधवांना तर युमिक ग्रॅन्युअलमध्ये येतं 5 किलो 10 किलोमध्ये ते. तर असं करून तो बेसल डोस 10,000चा झाला होता. त्याच्यानंतर 20,000 रुपये, 20,000 रुपये आपल्याला हे जे लागले, जे भार नंतर जे फुगवणीची खतं होती सगळी, त्याच्यात 052 34 झालं, 60-20 झालं, बाकी कार्बन ट्रेस एलिमेंटवाली खतं होती, बाकी कॅल्शियम ऑक्साईड फॉर्ममध्ये खतं होती, हे सगळं 20,000मध्ये पूर्ण फुगवणीचं झालं. फवारणी जी लागवडपासून फवारण्या एवढ्या विशेष लागत नाही, साध्या साध्या अटॅक बघून बेसिक गोष्टी राहतात त्या लागतात, तर त्या 9,000त कंप्लीट झाल्या. हा टोटल खर्च 90,500. त्याच्यानंतर फोम आणला आपण 60,000 फॉर्म, 60,000 फोम आणला तो 51,000चा बसला आपल्याला पिशवी आणि फॉर्म करून. फॉर्म बांधणीला मजुरी आपली 21,000 रुपये लागले. तार बांबू 20,000चा आणला होता, सगळं पूर्ण बागेसाठी तार बांबू आणि जे गज येतात ते. तर टोटल खर्च आपला 1,82,500 हा झालेला आहे. याच्यात राहिली गोष्ट हे जे फॉर्म मजुरी 21,000, ही आपण स्वतः रिस्कही म्हटलं तरी चालेल, रिस्क घेतलं. जेव्हा मी फॉर्म बांधणीसाठी मजुरांचा तपास केला तर 60 ते 70 पैशापर्यंत मजुरी म्हणली त्यांनी एका फॉर्मची, आणि येण्या जाण्याचं किंवा त्यांचं इथं राहण्याचं काय असेल तर तो खर्च पकडता आपल्याला 1 रुपयाच्या आसपास पडणार होता. म्हणजे एक 60,000 फॉर्मला 60,000 सीधा सीधा खर्च होणार होता तो. परंतु आपण गावातल्या लोकल लेबरांकडनं त्यांना सांगून, शिकवून, ट्रेनिंग देऊन बांधून घेतला, तो 21,000वर झाला. ही एक मोठी बचत झाली इथं, निम्मीच्या आसपास म्हणली तरी चालेल. राहिली गोष्ट बाकी शेतकरी बांधव म्हणता की ज्याच्या त्याच्या फायनान्शियल कंडिशनवर आधारित आहे. कोणी स्ट्रॉंग तार बांबू करतं, तारकाठी करतं, कोणी काय करतं, कोणी करतही नाही. बाकी शेतकऱ्यांच्या कमी आला की तार बांबूची गरज येत नाही. बाबा, जर तुला 30-40च्या आत फळं पकडायचे असतील, झाड स्ट्रॉंग झालं असेल तर काही गरज नाही. पण आपण 60 ते 65 हजार फॉर्म बसवला होता, म्हणून तार बांबूची गरज आहे. दुसरी गोष्ट, तार बांबू नुसता फळं जास्त पकडण्यासाठी गरज नाही आहे. विषय महत्वाचा याच्यासाठी करून ठेवला की जर आपला बहार म्हणा किंवा पेरू उन्हाळ्यात आला किंवा उन्हाळ्याचं संकट आलं आणि ते प्रॉब्लेमही आले, मी सांगतो ते, तर ते आपण त्याला क्रॉप कव्हर जे म्हणतो की साड्या म्हणा किंवा जेवढं ते बी कमीत होईल तर ते आपण त्याच्यावर बांधू शकतो. नसेल तर कशाला बांधणार तुम्ही? त्याच्यासाठी तार बांबू महत्वाचा होता. तर शेतकरी बांधवांनो, हा सगळा विचार करता तुम्ही बघू शकता, 500 कॅरेट आपण प्रॉपर चांगला माल व्यापाऱ्याला दिला जागेवरनं. 16-17 किलोची कॅरेट असायची, 8 टन सरासरी, एक जवळजवळ 8 टन माल तो गेलेला आहे. आणि 120 कॅरेट ह्या आपण नंतर लोकल मार्केटला काढल्या, नंदुरबार मार्केटला. तर असं टोटल करून आपला 3,40,000 पर्यंत उत्पन्न आलं. त्याच्यात 1,82,500 मायनस केलं खर्च, तर 1,57,500, 1,57 आपला राहिलेला आहे. त्याच्यात समजा परत 20-30 हजार समजा एक्स्ट्रा खर्च जर झाला बी असेल तरी 1.25 लाख रुपये, मी मागाशी बोललो होतो की 1.25 लाख रुपये आपल्याला राहिले आहेत पहिल्या भारात. हे मार्केट तुटलं, एवढा कमी भाव सापडला म्हणून. जर हाच आपला गेल्या वर्षासारखा 60-70 रुपये, 50 रुपये जरी भाव सापडला असता तरी अजून 1.5-2 लाख रुपये हमखास प्लस झाले असते. म्हणून एकरात किंवा ही जागा म्हटली तर एकरापेक्षा थोडी कमी आहे, परंतु जर तुम्हाला खर्च काढून लाख, 1.5 लाख, 2 लाख जर राहत असतील तर परवडणारच आहे. का परवडणार नाही? पेरू परवडतंय आपल्याला, कारण ज्या नगदी पिकांमध्ये, पारंपरिक पिकांमध्ये आपण 20 नि 25 हजार एकरी राहणं मुश्किल आहे एवढी मेहनत करून. आणि दरवर्षी परत त्याला मशागत पासून तर काढणीपासून सगळ्याच गोष्टी, बियाणापासून परत परत मेहनत आहे, खर्च आहे. हे तुमचं वन टाइम आहे. आणि दुसरी गोष्ट, जर असं जरी पकडलं की पहिल्या भारात लागलेला रोपाचा, ड्रीप, खत फवारणीचा खर्च जरी निघाला तरी तो शेतकरी सक्सेस आहे. शेतकरी बांधवांनो, कुठली बी गोष्ट एका वर्षात माणूस करोडपती होत नाही. पेरू लागवड करतानाच आपण विचार केला होता की आपल्याला 3 वर्ष द्यायची आहेत. 3 वर्षापर्यंत खर्च जरी निघाला तरी चालेल, कारण कुठलाही धंदा म्हणा का सक्सेस म्हणा, कुठंही काही बी करायला गेला तुम्ही तर कमीत कमी 3 वर्ष त्या गोष्टीला द्यायच्या. 3 वर्षात पूर्ण माणूस मास्टर होऊन जातो, त्याच्यात अनुभव येऊन जातो. आणि 3 वर्षात मी गॅरंटी देतो, नाही जास्त पण 3 वर्षातल्या जेवढे बहार निघतील तेवढ्यांमध्ये तुम्ही प्रॉफिटमध्ये येणारच येणार आहेत. असं नाही की एका बहाराला भाव सापडला नाही किंवा एका बहाराला उत्पन्न आलं नाही तर लॉसमध्ये गेलो. दुसरी गोष्ट, आता जो छाटणी घेतल्यानंतर हा जो बहार येतोय आता, हा नाही जास्त नाही जास्त आपण बाळाई मारूनही सांगत नाही, 20-25 टन, 15 टनची तरी गॅरंटी, 15 टन जरी माल निघाला तरी 30-40 नाही गेला तरी 4-5 लाखापर्यंत होतोय. आता खर्च फवारण्या याचा थोडा कमीच होणार आहे, फक्त फॉर्म फळसंख्या वाढेल म्हणून फॉर्मचा थोडा जास्त वाढेल, पण तो तरी सरासरी 1.5-2 पर्यंतच खर्च होईल. 4, 4.5, 5चा जरी झाला 30-40च्या भावानं, 30 रुपये जरी पकडला आपण, 30च रुपये पकडू तरी 4.5 होते. तर आपल्याला 1.5-2 लाख रुपये कुठलं पीक देत आहे नंतर आता 6-6 महिन्यात निघणारच आहे. म्हणून या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा शेतकरी बांधवांनो, खर्च करताना सगळ्या गोष्टी नियोजनबद्ध करा आणि नुसतं व्हिडिओ बघून पेरूच नाही, कुठल्याही शेतीची गोष्ट म्हणा, शेतीचा निर्णय घेऊ नका. मी जेवढा फिरलो याच्यासाठी, कारण जे शेतकरी लॉसमध्ये गेलेत त्यांनाही भेटी द्या की तुम्ही काय म्हणून लॉसमध्ये गेले किंवा काय चुकलं होतं किंवा कधी काय केलं. आणि जे चांगले ज्यांनी कमवले, जे प्रॉफिटमध्ये आहेत, त्यांच्याही भेटी घ्या, त्यांना विचारा की तुम्ही काय केलं, कसं केलं नियोजन, कसे प्रॉफिटमध्ये आले, कसा भाव सापडला, कोणत्या वेळेस सापडला. तर या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. प्रॉपर भेटणं फिरणं महत्वाचं आहे. नुसतं घरी बसून मोबाईलमध्ये बघितल्यानंतर चालू केलेला बिझनेस धंदा हा 90% सक्सेस होण्याचं शक्यता राहत नाही. म्हणून या गोष्टी सगळ्या लक्षात ठेवा शेतकरी बांधवांनो. त्याच्यानंतर तुम्ही जे लागवड करताना रोप निवडता ते खूप महत्वाचं आहे, कारण तुम्ही कितीही खर्च केला परंतु रोप जर क्वालिटी नसेल तर तुमचा केलेला खर्च हा सगळा वाया जाऊ शकतो आणि असे बरेच शेतकरी लॉसमध्ये बी गेलेले आहेत. दुसरी गोष्ट, 15 रुपयापासून तर 25-30 रुपयापर्यंत रोप आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे भाव आहेत. आता एक साधारण किस्सा सांगतो तुम्हाला. माझ्या गावातला व्यक्ती एक तालुक्याला दुकान आहे त्याचं, त्याला बाहेरचा, नाव नाही सांगत त्याचं कुठला होता, बाहेरचा एक व्यक्ती भेटला हिंदी बोलणारा. तो त्याला सांगून गेला की मैं बोले बहुत क्वालिटी का पौधा ला के दूंगा तुम्हारे को, 90 रुपये प्राइस होगी बोले उसकी, उसको कुछ करने की जरूरत नहीं है, ज्यादा खाद पानी की जरूरत नहीं बोले, लगा देने का, तुम्हारा प्रोडक्शन चालू हो जाएगा. तो विचार करा शेतकरी बांधवांनो, त्याने मला कॉल केला की असा असा एक व्यक्ती भेटला होता म्हणे, 90 रुपये रोप सांगत होता. त्याला म्हटलं बाबा जास्तीत जास्त 25-30च्या वर रेट नाही चांगल्या क्वालिटीच्या रोपांचा. तर या सगळ्या गोष्टींची असं कधी भेटलं भूलथापा देणार तर माहिती करा शेतकरी बांधवांनो. आज 90 रुपये रेट कुठे गेला? दोन भारात जेवढं कोणी कमावणार नाही तेवढं तो शेतकऱ्याकडनं कमावून निघून गेला असता. म्हणून या सगळ्या गोष्टी बघणं महत्वाचं आहे. थोडं तपास करत जा, प्रॉपर चांगल्या शेतकऱ्यांच्या, अनुभवी शेतकऱ्यांना भेटी द्या आणि मग नवीन लागवड करत असाल तर निर्णय घ्या, सगळा ताल तपास करा. दुसरी गोष्ट, जर खास करून धुळे, नंदुरबार, जळगाव ह्या एरियातील नवीन जे शेतकरी आहेत, जर लागवड करत असाल, विचार करत असाल किंवा पेरू लागवड करायची असेल मानसी ॲग्रो फार्म सोबत आपण दोन तीन शेतकऱ्यांच्या लागवडीही केल्या आहेत, तर अवश्य भेट द्या. खालील दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. नवीन असाल चॅनलवर तर मानसी ॲग्रो फार्म या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. इथं आल्यानंतर तुम्हाला जे खरं आहे, जी खरी परिस्थिती, ज्या खऱ्या अडचणी येतात त्या सांगितल्या जातील. तुमचं योग्य समाधान केलं जाईल. वेगळ्या काहीतरी भूलथापा देऊन आपण ते कामं करत नाही. जी परिस्थिती आहे ती सांगत असतो. म्हणून शेतकरी बांधवांनो, या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. धन्यवाद.